त्याला पण असं वाटतं का गावासमोर माझं नाव वाचलं माझं नाव आलं तर त्याला पण वाटतं का मी आहे वकुड जरी ह्या गावाच्या प्रक्रियेमध्ये आहे तर नाव असावी लोकांची एक पान काय दहा पानं छापन त्याला काय फरक पडतो आपण ही जी यादी केली आहे ही दोन हजार बावीसला ला एकशे अकराव्या रामनवीतच केली आणि ती अशी सुंदर केली होती का वाचनाला डायरेक्ट भिंकास घ्यावा लागला तरी एका वाचून मला सांगेल का माझं नाव नाही म्हणजे त्याने बारकाईने सुद्धा वाचलं त्याला जोडीदार म्हणून आम्ही आमचा छोटे बापू दत्ता भाऊला दिले कारण <laughs> की त्यांना दिवशी त्यांना जोपून दिला तो पण अतिशय चांगला उत्साही आहे त्याला पण तो पण सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो तुम्ही त्याला त्याला मी बोलतो पण तो कधीच उलट उत्तर देत नाही तो सातत्याने हसून आमचा अनादर न करता प्रामाणिकपणे तो कधी असा उलट होऊन नाही चांगला बोलतो आणि त्यांनी अनादर केला नाही असे तरुण पिढी आपल्याकडे आहे जो येतो तो माझं नाव खाली वर्ग दीपक विचारता पण ठीक आहे वर्ष कोणचं नाव खाली सांग माझा मग तुझा वर्ग दोन वेळेस त्यांचा माझा संपर्क होत असतो काम कामानिमित्त पण त्यांची कमाल त्यांच्या सहनशीलता आहे दुसरा कोणी अध्यक्ष असतात तर ॲडमिट झाला असतं तुम्ही मदत घेते तसं भैयानी सांगितलं का दुसरा कोणी जरा असता तर खरंच राजीनामा दिला असतात तो म्हणला असतं त्यांचे तर नको मला या गावाने पण तुमचं मन एवढं चांगलं आहे एवढं मोठं विशाल मन आहे त्याच्यामुळे हे सगळं एकत्र करून तुम्ही पुन्हा अध्यक्षावर थांब राहिले हे महत्त्वाचं श्री साईबाबांच्या हयातीत सुरू झालेल्या शिर्डीच्या श्री रामनवमी उत्सवाची शिर्डीत जयत तयारी सुरू असून शिर्डी ग्रामस्थांची श्री रामनवमी उत्सव यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदी दीपक वारोळे यांची निवड करण्यात आली आहे विविध सांस्कृतिक कार्यक्रम यात्रा कमिटी आणि श्री साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केले जातात काल रात्री श्री रामनवमी उत्सव भव्य दिव्य स्वरूपात पार पाडण्यासंदर्भात शिर्डी ग्रामस्थांची बैठक पार पडली या बैठकीत शिर्डीतील सर्व स्तरातील मान्यवर मंडळी राजकीय सामाजिक क्षेत्रातील नागरिकांनी सहभाग नोंदवला व आपले मनोगते मांडली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबांच्या दर्शनासाठी पायी पालखी घेऊन येणाऱ्या भाविकांचे स्वागत कमिटी तसेच कुस्त्या लावण्या आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांची रूपरेषा आखण्यात आली व या यात्रा उत्सवासाठी मोठा खर्च अपेक्षित असल्याचं सांगत ग्रामस्थांनी यथाशक्ती देणगी देण्याचं आवाहन अध्यक्ष दीपक वारुळे यांनी यावेळी केलंय श्री रामनवमी उत्सव कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल श्री ग्रामस्थांच्या वतीने दीपक वारुळे यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय रामनवमी संदर्भात शिर्डी ग्रामस्थांनी एक बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये सर्व युवक सर्व ज्येष्ठ सर्व युवक सर्वांनी हिराण्याने सहभाग घेतला आणि प्रत्येकाने रामनवमी कशी चांगली होय या बाबतीच्या सूचना केल्या या सूचनेमध्ये प्रत्येक कमिटी ठरल्या गेली त्या कमिटीमध्ये स्वागत कमिटी असेल पालखी स्वागत कमिटी त्यानंतर कुस्ती कमिटी लावणी कमिटी तमाशा कमिटी या सर्व कमिटीमध्ये ज्या ज्या प्रमुख लोकांना त्याचा सामिष्ट करण्यात घेतलं या सगळ्या आज बैठकीमध्ये युवकांनी सगळ्यात जास्त संख्या युवकांची होती आणि त्यांनी पण युवकांनी या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःहून पुढाकार घेऊन या सगळ्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला करताय रोज युवक नेहमी याच्यामध्ये रामनवमी गोष्ट होण्यास चांगल्या होण्यासाठी सुधारणा करण्यासाठी रोज सातत्याने प्रयत्न करताय काही जण ग्राउंडवर जाऊन तिथं ग्राउंड स्वच्छ कसं होईल येणाऱ्या महिलांचे पुरुषांचे तिथं स्वच्छतेसाठी काय काय व्यवस्था करता येईल या सगळ्या गोष्टी त्यांनी पुढं आणल्या आणि त्या सगळ्या गोष्टी करत असताना जस्टांनी प्रत्येक गोष्टीला त्यांना ला, कुठल्याही गोष्टीला सहकार्य केलं सगळ्या गोष्टीला मान्यता दिली ते मी सगळ्यांचे आभार मानतो ही रामनवमी चांगली व ऐतिहासिक कशी होईल कारण की ही रामनवमी साईबाबा स्वतः हयात असतापासून चालू केलेली आहे त्यामुळे मी स्वतः सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांच्या सहकार्याने ही रामनवमी ऐतिहासिक करण्यासाठी जोरदार प्रयत्न करेल शिर्डी ग्रामस्थांनी एक मी छोटा कार्यकर्ता असताना ओबीसी समाजाचा मला अध्यक्षपद दिलं मी सर्व ग्रामस्थांचे ते त्या वतीने आभार मानतो रामनवमी कमिटीची जी, जी पत्रिका तयार केली त्या पत्रिकेमध्ये सर्व युवकांचे सगळ्या ज्येष्ठांचे नाव दिला चुकून कोणाचं नाव जर राहिलं गेलं असेल तर त्यांनी मनाचा मोठ्यापणा दाखवून या रामनवमीमध्ये सहभाग नोंदावं हो, ये रामनवमी यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करा बऱ्याच कार्यकर्त्यांनी रामनवमी संदर्भाच्या सूचना दिल्या त्या सूचनेचे पालन करून ती त्या ज्या ज्या सूचना आहेत त्या योग्य रीतीने कशा पुढे नेता येईल यासाठी प्रयत्न करा कमिटीचे अध्यक्ष शिर्डीतील मित्रपरिवार लावणीच्या निमित्ताने तुम्हाला ती अशी झाली तुम्हाला राहिलं नाही म्हणलं काय म्हणा आता काय पंच्याऐंशी हजार रुपयाची लावणी जोरात होणार काय काळजी कायदा तरुभ भाऊने मला सूचना केली होती की जास्त काही तुम्ही बोलू नका म्हणलं जास्त नाही बोलत पण खरं बोलतो आपले जे अध्यक्ष झालेले आहेत गेल्या जसं अध्यक्ष झाले तसे सकाळपासनं एक दोन वेळेस त्यांचा माझा संपर्क होत असतो कामानिमित्त पण त्यांची कमाल त्यांच्या सहनशीलता आहे दुसरा कोणी अध्यक्ष असतात ऍडमिट झाला असत सगळ्यात पहिला विषय तो सातत्याने येतो नितीन दाद नि मांडला की पत्रिकेवरती जे नावं आहेत तर कमीत कमी त्यांना आठ दिवस गेले त्यांना जो येतो तो, तो माझं नाव खाली वर्गी मग दीपक हे त्यांना विचारतात ठीक आहे वर्ष कोणाचं नाव खाली उद्या सांग मला म्हणून तुझं वर्ग होतो म्हणजे अशा परिस्थितीमध्ये अध्यक्षाला गेले आठ दिवस झाले त्रास झाला मानसिक त्रास झाला आणि हात्रास जर कायमस्वरूपी तुम्हाला बंद करायचा असेल तर नितीनदानी सुचवलेली जी काय म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी सूचना केली ती योग्यच आहे तर फक्त अध्यक्ष आणि उर्वरित शिर्डीतील सर्वग्राम असतो म्हणजे परत हा वाद होणार नाही काही नाही आणि परत हा विषय पण घेऊन नका दुसरा विषय असा आहे की वर्गणीसाठी लोकही दटामाटामा बोलतात भाषण करतात पण खिशात हात घालत नाही म्हणजे मला तितका आनंद झाला एक लाख एकोणपन्नास हजार रुपये गोळा जायचं म्हटलं काय म्हणा तर त्या पैसे आपल्या शहरातलं एक मोठा म्हणजे उत्सव असतो बाबांचा उत्सव असतो तर सगळ्यांनी याच्यात हातभार सगळ्यांचा असायला हवा आणि परत एकदा सगळ्यांनी आतापर्यंत जे काही सहकार्य केलं असं सहकार्य शेवटपर्यंत असावं अशी मी सर्वांना विनंती करतो आता सगळ्या प्रकारच्या चर्चा झालेल्या आहेत त्याच्यामध्ये दोन तीन चर्चा ज्या मांडल्या त्या संदर्भात संदर्भातली गजवानांनी चर्चा मांडली शिडीच्या दृष्टीने तो पारंपरिक जो, जो उत्सव राहतो कारण म्हणजे ग्रामीण भागातला त्या पद्धतीचा उत्सव यासाठी आपण कार्यकारी अधिकारी यांना भेटून त्या प्रकारचं नियोजन करण्यासाठी गजुआांना जी सूचना मांडली त्याला समर्थन दिलं पाहिजे त्याचबरोबर आपले ज्येष्ठ सगळ्यांचे मार्गदर्शक हिरमण नाना वारोळे यांनी जी काही सूचना मांडली पण यावेळेस का ज्या कुस्त्या जे चार पाच चा मान्यवर गेले होते त्यांनी संग्रम भाय्या जगतापांनी आता पन्नास लाखाच्या पुढं कुस्ती लावली होती आणि त्या कुस्तीच्या संदर्भात त्या तुलनेने पण त्याचं त्या चांगली कुस्ती व्हावं यासाठी जे मान्यवर निघडलं गेले त्या पैलवान कसे असावे या पद्धतीचं त्यांनी काम केलं म्हणून आपल्या या रामनवमीचा जो कुस्त्यांचा हंगाम आहे तो खर्चिक झालेला आहे आकला परिसरातला जवळच्या परिसरातला आहे समजा या परिसरातला आहे असं कुठल्याही प्रकारची चिटिंग या रामनवमीच्या निमित्ताने या कुस्त्यामध्ये होणार नाही अशी दक्षता या रामनवमीच्या कमिटीच्या सगळ्या मान्यवरांनी घेतलेली आहे त्याचबरोबर नितीनदादा शेळके यांनी जो विषय मांडला तो विषय सातत्याने असा आहे का बा समजा नावं प्रत्येकाचे समजा मागे पुढे होतात दत्तभाऊने विषय मांडला का बा समजा कोण काय काम करणार आहे कोणत्या कमिटीवर करणार आहे माझं एक विनंती आहे पुढच्या वर्षी फक्त जो कोणी अध्यक्ष असेल त्या अध्यक्षाचं आणि सिटी ग्रामस्थ म्हणून त्याचं नाव डिक्लेअर झालं पाहिजे आणि संपूर्ण पोरी पत्रिका असली पाहिजे असं माझं म्हणणं आहे आणि सुद्धा दीपकराव तुम्हाला विनंती करतो जेव्हा फ्लॅग बोर्ड तुम्ही जागीजागी लावणार आहे फक्त अध्यक्ष म्हणून दीपक सोपानराव वारुळे आणि साईबाबा संस्थान इन सिटी ग्रामस्थ असं एवढंच त्याच्यावर उल्लेख करा बाकी तुझा उल्लेख करू नका असं माझी स्वतःची विनंती आहे त्याचबरोबर सुद्धा आप्पानी आणि बाबासाहेब आपण म्हटला होता का लावणी संदर्भात काय झालं तर समजा शिवाजी बोगुडा मी भैया त्याच्यानंतर चार पाच लोक होते दादा शेळके होते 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 का असे चार पाच जण होते सचिन भाऊसिंग होते रमेश भोगोणकर होते त्यावेळेस त्या लावणींचा साडेपाच सहा लाख रुपयाला त्या लावण्या ठरल्या त्या लावण्या ठरत असताना मग आपल्या कॅन्सल झाल्यानंतर मग सुधीर बोगोणकरांनी एक लावणी दिली आणि मग बाईंना एक लावणी दिली एक लावणी दिली म्हणजे त्या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यासाठी लावणी दिली आणि मग ती लावणी किती रुपयापर्यंत ती साडेतीन लाख रुपयाची होती म्हणून त्याच्यावर चर्चा झाली का बाबा समजा मग दीपकरावला प्रत्येकाने विचारलं का बाबा साडेतीन लाख रुपयाची लावणी का झाली तर भैयांनी सांगितलं की बाबा समजा त्या लावणीमध्ये अनेक प्रकारचे बदल केलेले आहे समजा कॉमेडीचे काही आणले काही का स्टार मोठे घेतलेले आहे आणि कार्यक्रम दर्जेदार व्हावा अशी त्यांची इच्छा होती पण त्यांनी मग तो साडेतीन लाख रुपयाची चर्चा सुरू झाल्यानंतर व संस्थांचे पैसे जाते म्हणून त्यांनी ती पंच्याऐंशी हजार रुपयाची काहीतरी लावणी ठेवली आणि मग तो लावणीचा विषय पण आता संपलेला आहे एक लाख दहा हजाराची लावणी झाली एक पंच्याहत्तर हजार रुपयाची लावणी झाली दर्जा कुस्त्या झाल्या माझ्यामध्ये चांगल्या प्रकारचं नाटक आहे जे शिवाजी महाराजांवर आधारित आहे त्या प्रकारचं नाटक एक महिलांसाठी ठुरलेलं आहे ते एक नाटक आहे त्याच्यानंतर तमाशा याचा वाटतं खडकर यांचा तमाशा आहे खास लोकच्या मागणीनुसार किंवा ज्येष्ठांच्या मागणीनुसार बाबा समजा त्यांची परंपरा आहे रग्युअर खेळकरांची परंपरा आहे की इथं चालत आली पाहिजे फक्त तो एक दिवस भेटला नाही म्हणून एक दिवस पुढे घेतलेला आहे आणि आणखीन एक कार्यक्रम काय चारच कार्यक्रम फूड फेस्टिवलचा तो तो कार्यक्रम आहे असे सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आहे फक्त माझी आता विनंती आहे का नावासाठी मागा पुढे होऊ नका विनंती आहे आणि हा सिडीचा कार्यक्रम आहे हा आपल्या गावाचा कार्यक्रम आहे असं समजून सगळ्यांनी त्याचा सहभाग व्हावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपलं एकवीस लाख रुपयाचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी माझी इच्छा आहे आणि जे मेन आहे जे गावातले सगळे मा जे मेन माणसं आहे जे ज्येष्ठ आहे श्रेष्ठ आहे सगळ्यांनी संदीप पारख यांच्या मोबाईल नंबर दिलेला आहे आणि त्याच्यावर पैसे जर टाकले तर माझ्या मते आत्ताच आठ तीन लाख रुपये गोळा होतील जास्त होतील पैसे पण टाकले तर म्हणून सगळ्यांनी टाकवा अशा प्रकारची विनंती करतो आणि त्याचबरोबर सिटी सोसायटी चे आल, यादी तसे बऱ्यापैकी पैसे काहींचे आले काही यायचे अजून म्हणजे आणि शेवटी दीपकरावला हे सांगतो रामनवमी झाल्यानंतर तुम्ही तो चांगल्या प्रकारचा जसा कमलाकर भाऊने हिशोब दिला त्या प्रकारचा हिशोब तुम्ही द्या लोकांना कळू द्या का या पैशाचा असाच उपयोग झाला आता पंधरा लाख रुपये दिले म्हणजे फार कमी संस्थांनी पैसे दिले पण यावेळेस आपल्याला मी भैया असेल भाऊ असतील त्यांनी शिबावसाहेब बाबा तो आम्ही शिवमकडे गेलो शिवांनी काही पैसे दिले काही आणखीन दोन तीन अधिकाऱ्यांना फोन केले त्यांनी द्यायचं कबूल केलं अजून त्यांचे पैसे यायचे आहे हे सगळं करीत असताना हा कार्यक्रम योग्य प्रकारचा करण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक कमिटीवर प्रत्येकाला घेतलेलं आहे ज्या मागून परंपरा चालताना आहे त्याप्रमाणे सगळ्यांना मान सन्मान प्रत्येकाला दिलेला आहे आणि माझी एकच इच्छा आहे का जसं कमलाकर भाऊच्या काळामध्ये ऐतिहासिक हा शब्द होता वर्डबुक बुक तुम्ही चर्चा बुक मध्ये नाव आलं तसंच दीपकराव तुम्हाला सुद्धा तसे प्रयत्न करून पुन्हा एकदा वर्ल्ड बुक मध्ये आहे तरी आपण प्रयत्न करावा अशा इच्छा व्यक्त करतो आणि सगळे तुम्हाला सगळे सगळे योग ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे मान्यवर तुम्हाला मदत करतील तसं भैयाने सांगितलं दुसरा कोणी जर असता तर खरंच राजीनामा दिला असता तो म्हणलं असतं झंझिटर नको मला या गाव पण तुमचं मन एवढं चांगलं एवढं मोठं विशाल मन आहे त्यामुळे हे सगळं एकत्र करून तुम्ही पुन्हा अध्यक्ष राहिले हे महत्वाचं घर काय आपण त्याला सांगितलं असतं त्यांना सांगितलं असतं तर नका करून नाही केलं असतं बिचाऱ्यांचं त्यांची काही तक्रार नाही आणि आपला समजा संजीव बाप्पाचे त्यांनी मंत्र्यांनी आभार मानतो दत्तपटेल तुमचे पण मनापासून आभार मानतो का तुम्ही मनाचा मोठेपणा करून हे सगळं सहन केलं आणि गावाबरोबर आभार मानतो त्यांनी सण केलं म्हणजे बा समजा भांडणे केलं मान्य मान्य म्हणायचं मला सण आलं द्या सणच्या ऐवजी मान्य बाबा समजा मान घेत शब्द मागर घेतो लगेच शब्द मागर घ्यायची पद्धत आहे आपल्या भेणको कुठं जाय जाऊन नको तिथे नको काय झालं काही नाही तुम्ही सगळ्यांनी मदत केली दादा असेल रवी दादा असेल सगळेच मान्यवर मदत करते युवक सगळ्या प्रकारची मदत सुरू राहिले त्यामुळे तो विषय नाही आहे आणि राहून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारची करते हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नितीन दादा शेळगेंनी सगळ्यात आघाडी घेतली हे महत्व आणि दादा इतके दिवस काय करीत होते समजा करायचे यायचे जायचे पण यावेळेस काही सूचना मांडल्या आम्हाला पण आनंद वाटला गेम ऐक माय का असं पण आपल्याला करायचं घेतलं ते पण बरं वाटलं जरा <laughs> <laughs> असं खेळमेद वातावरण रामनवमी चांगली झाली पाहिजे रामनवमी चांगली झाली पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो पुन्हा एकदा अध्यक्षांना मनापासून शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्या वतीने देतो आणि भाऊ साहेब तुम्हाला काही मांडायचं आहे का तर आपण सगळ्यांनी अजित भाऊनी मांडलं सगळ्यांनी मांडलं सगळ्यांचं मनापासून स्वागत झालं गेलं विचारून जा आणि चांगली रामनवमी होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करू एवढीच शुभेच्छा आजच्या या रामनवमीच्या निमित्ताने उपस्थित बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व तरुण ज्येष्ठ या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण रामनवमीच्या यात्रेसाठी तर तसं चाळीस हजाराचं आहे परंतु लोक आपल्या ज्यांना इंटरेस्ट असतो ते लोक असतात मी दीपकबद्दल थोडीशी माहिती सांगतो की दीपक मला त्याविषयी विचारलं की दीपकचं काय काम व्हावं दीपकचं योगदान काय तर दीपक सातत्याने साई भक्तांसाठी होणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये जो अन्याय होतो जी काही गोष्ट होती त्याच्यामध्ये मी दड्या छातीने पुढे येतो मी तो असा विचार करते की उद्या आपल्या भोवती काही येईल का त्याचा विचार न करता तो पुढे येतो आणखी एक गोष्ट सांगतो की त्यांनी सगळ्यात मोठं योगदान जर दिलं असेल तर आपण त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना सगळेजण असतील की साई भक्तांची लुट व्हायची लूट कोण करायचं तर पोलीस त्या हे करायचं त्या गाड्यांचे पैसे घ्यायचे तर नितीन विलेशदा दीपक दिलीपदा पोते हे सगळे जर कोपरावाला बॅडमिंटन खेळायला येत असताना रोज त्या लोकांना पोलिसांना विरोध करायचे योगागणी ते चांगले पोलिस अधिकारी पाटील म्हणून आले आणि आपण मारुती मंदिरासमोर सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना तिथं सांगले की मशीन काढून घ्या साईभक्त चुकत असं बिचायला पार्किंग सापडली नाही गाडी कारण साईभक्तच आपला देव आहे साई भक्ताच आपल्याला सगळं देतो तर त्यांनी दीपकने स्वतःहून पुढाकार घेतला आणि त्यापासून ते फोटो गाड्या जपशिन पोलिसांनी जप्त करून घेतला आता साई भक्तांच्या गाड्यावर नव्यानं कारवाई होत नाही हे दीपक चोगदार आहे त्याचं श्रेय त्याला दिलं पाहिजे आणि बरोबर घेऊन जाण्याची तिची कला आहे त्याची तर तो, तो सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो तुम्ही का, हो नी। आता बघितलं असेल का आता काय असतं कुस्त्या ठरवताना मी जेव्हा अध्यक्ष होतो मी कधी कुस्त्या ठरवलं गेलो नाही बाबासाहेब अध्यक्ष होते कधी तुम्ही कुस्त्या ठरवलं गेले का एक ठराविक मंडळी असता का त्यांना इंटरेस्ट आहे ते जातात भेटतात येतात तो सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो त्याला जोडीदार म्हणून आम्ही आमचा छोटे बापू दत्त भाऊला दिले कारण की त्यांना त्याविषयी त्यांना झुपून दिलं तो पण अतिशय चांगला उत्साही कार्यकर्ता आहे पतर झळ घेऊन त्या दिवशी दीपकनी स्वतः पत्र झळ घेऊन गाड्या काढणं स्वतःची गाडी काढावं लागते स्वतः खर्च करावा लागतो बरोबर घेणार लोकांना जेव खावा लागतो करावा लागतो तो पण साई मिटासवाल्याने बी चांगलं योगदान त्याच्यामध्ये दिले चांगलं काम त्याचं चा पण आहे का त्याला पण तो पण सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो तुम्ही त्याला आमच्या बापून मी त्याला बोलतो पण तो कधीच उलट उत्तर देत नाही तो सातत्याने हसून आमचा अनादर न करता प्रामाणिकपणे तो कधी असा उलट होऊन बोलला नाही चांगला बोलतो आणि त्याने अनादर केला नाही असे तरुण पिढी आपल्याकडे आहे प्रकाश गोणकर आहे विकास आहे मागच्या त्या मी जेव्हा अध्यक्ष होतो तर इतकं प्रचंड काम आहे तरुण पोरांनी केलं तर आपण जर त्यांना बरोबर घेतलं आता काय गावात एक फॅशन आली कोणी उठलं काय ते चार डोके म्हणजे गावे का काय ते चार डोके म्हणजे गावे का मग तुमच्या हिम्मती राय उभे गुन्हेगाराच्या पुढे बोला तुमचं डोकं लावा तुमचं डोकं दाखवा चार डोकं म्हणजे गाव नाही परंतु मग त्यांनी पण उभं राहायचं स्टेजवर ठामपणे बोलायचं गुन्हेगाराकडे हात करून बापू समोर गुन्हेगार उभे असतात त्यांच्याकडे हात करून बोलत होते तुम्ही पण बोला चार डोके म्हणजे गाव नाही पण ही तरुण पिढी अतिशय चांगली हो राहिली आणि अविनाश गुणकर असेल महेश असल आमचा तो वैभव असेल हे सगळे लोक चांगलं काम करू आले आणि हे करीत असताना आपल्या अंगावर काही येऊ शकतं याची पण त्यांना खात्री आहे कारण की हे होत असतं गावामध्ये आता रामनवमीच्या निमित्ताने मत मतांतरी झाले गावची जात्रा आहे म्हणजे सगळ्यांचा अधिकारी सगळ्यांना दादा तुम्ही जी सूचना मांडली तुम्ही बहुमतांनी या माझी अडचण नाही परंतु बापू गावात काम करीत असताना नितीन दादाचं नाव येत असेल नितनदाचं माझे नगरसेवक आहे मी नगरसेवक होतो आपण अन्य पदाधिकारी होतो आपले नावं येत असतात परंतु असे काही आपले कार्यकर्ते असतात त्यांना इच्छा असते काम करण्याची मी त्यावेळेस ते गंध लावायचं आपण सुरू केलं दोन हजार बावीसला कधी गेलं नानादे दोन हजार बावीसला रामनवीचा येणाऱ्या भाविकांचा गंध लावायचं इतका चांगला परिणाम त्या जा याचा झाला साई भक्तांमध्ये असं भावना गेली की शिर्डीकर सुद्धा आमची दखल घेतात आपण दीपक जेवण ठेवतो आपलं प्रत्येक शेळके जेवण ठेवतो वेगळ्याकडे वेगवेगळे लोक जेवण ठेवतात भक्तांना पण जेव्हा आपण रस्त्यावर उभं राहतो आणि त्यांना गंध लावतो आणि त्यांचं स्वागत करतो अतिशय चांगला मेसेज साई भक्तांमध्ये गेला का शिर्डीकर आपली दखल घेतली त्याच्यामध्ये सागर हिवाळे नावाचा एक कार्यकर्ता आहे तो पॉलिसी धंदा करतो म्हणजे हे सागर हिवाळे नाही कि आले नाही ते दुसरे त्यांनी मला एकदा मला भेटला भाऊ मी ते काही त्यांना ओळखीत नव्हतो मला काहीतरी काम द्या मी म्हणलं तू तातडीन जाय आणि बाळासाहेब बाबा गोंडकर त्यांना भेट तिथं गंध लावायला लोकांची घर सुजाय इतकं चांगलं काम केलं तिने पण आणि प्रत्येकाला काम केल्याचं समाधान भेटतं आपण शियन आणायला लावू लोकांना किती सोपी गोष्ट होती का तुम्ही शिय आणा घरून म्हणजे काय मोठी गोष्ट होती का लोक पिशवीत मध्ये घेऊन शेन आले त्याला सांगितलं तुम्ही रांगोळी आणा त्यांनी रांगोळी आणली का माझा बी सहभाग याच्यामध्ये पाहिजे मी दीपकला किंवा तुमच्या सगळ्या टीमला सगळ्यांना विनंती करतो की जेवढा लोकांचा सहभाग वाढेल आता तशी संधी याच्यात फार कमी आहे पण जेवढा लोकांचा सहभाग वाढेल म्हणून प्रत्येकाचं नाव टाकावं किरकोळ गोष्ट आहे वाचल्या असती ना दत्तूची सूचना बरोबर होती का आपण कोणाला काय नेमणूक दिली तर त्याला पण असं वाटतं का गावासमोर माझं नाव वाचलं माझं नाव आलं तर त्याला पण वाटतं का मी आहे वकुड जरी या गावाच्या प्रक्रियेमध्ये आहे तर नावं असावी लोकांची एक पान काय दहा पानं त्याला काय फरक पडतो आपण ही जी यादी केली आहे ही दोन हजार बावीसला एकशे अकरा मी केली आणि ती अशी सुंदर केली होती का वाचणारा डायरेक्ट भिंकाच घ्यावा लागलास असत <laughs> तरी एका माझ्याने वाचून मला सांगितलं का <laughs> माझं नाव म्हणजे बा तुम्ही त्यांनी बारकाईनी सुद्धा वाचलं तर तुम्ही त्याला संधी दिली पाहिजे सगळ्यांना तर एखाद्याचं नाव खालीवर होऊ शकतं लोक माना पाण्याला करू द्यायचं काही लोकांचं जसं नितीनदा सांगितलं की लोकं बोलतात पण वर्गणी देत नाही वर्गणी पण दिली पाहिजे आपल्याकडे जे पैसे आणखे ते सैवाचे सोडं साहेवाच्या कार्यात पॉईंट पॉईंट एक टक्का लागत असेल शंभरामध्ये नव्याण्णव पण एक टक्का पण आहे पॉईंट पॉईंट आता मला वाटतं की एवढ्या लोकांनी आव्हान केलं लो। तर शंभर टक्के उद्या वर्गणी येईल संदीप शेटजे जर खात्यावर आज रात्री धाबा धाबा धबा धाबा पैसे पाडायला सुरुवात होईल असं मला वाटतं कारण की प्रत्येकाला मला पण थोडं मी पैसे दिले नाही मी थोडं निर्लज लाज लाज वाटलं सारखे बापू तुम्ही बोलले मला थोडी शरम वाटली तर आपलं मला वाटतं की मला वाटली असेल तर वाटले वाटली असेल ज्यांनी त्यांनी पैसे दिले नाही तर शंभर टक्के वर्गाने पैसे दिले जातील आणि प्रत्येकाचं योगदान असतं आबानी फूड फेस्टिवल केला अतिशय उत्कृष्ट फूड फेस्टिवल केला इतका चांगला केला चांगली परंपरा पाडली काय लाग का का पर ते लागतं काय आपण मंडप टाकला ते लोक आले त्या निमित्ताने त्या लोकांना व्यवसाय झाला तुम्ही ज्या दिवशी संपल त्या दिवशी मी तुम्हाला ग्रामस्थांना विनंती करतो तुम्ही त्या फूड फेस्टिवलवर जा आणि ते जे लोक ज्यांनी स्वयंपाक केला असेल ज्यांनी विक्री केली असेल त्याच्यात काही लोकांचा भाव व्यवसाय असेल पण काही लोकांचा भावनिश्चितच चांगला तुमच्यामुळं एखाद्या वीस कुटुंबाला चांगली बिदा चांगलं व्यवसाय होत असेल तर ते सुद्धा रामणी मिळवं आमचं चांगलं या यात्रा भरवणं हा पूर्वीचा काळी जो कन्सेप्ट होता कशासाठी होता का चार लोकांना त्यातून व्यवसाय मिळावा आपल्याकडे धन धान्य शेतकऱ्यांकडे यायचं आणि मग त्याच्यातून टोकऱ्या भांडे कुंडे आपल्या इथं बघा किती मोठे मोठे दुकाने लागायचे भांड्याचे त्यावेळेस त्याच्या गावात दुकान नसायचं तर त्याचा व्यवसाय मिळावा असा उद्देश होता तोच व्यव आपण पुनर् त्याची स्थापना करतोय का छोट्या मोठे प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये आता माझ्यासह सगळे ज्येष्ठ मंडळी आता फार चप डप करण्याचा अर्थ नाही ते एका टप्प्यावर एका एकाला आता पंचवीस वर्ष झाले आम्ही दोन हजारापासून ही जी मंडळी बसली तर दोन हजारपासून मी स्वतः सक्रिय म्हणजे आता पंचवीस वर्षे मला पण झाले वयाचे पन्नास वर्ष झाले तर एका टप्प्यावर पुढच्या लोकांनी पण संधी दिली पाहिजे आणि त्याच्या अंगात काय गुण आहे त्याला काय त्याच्या संधी देता येईल म्हणजे त्या तमाशात लगून म्हणत नाही मी तो त्याच्या अंगात चांगल्या कामाचं गुण असेल चांगल्या समजसेवेचा असेल तर त्याला संधी दिल्याने त्याला कळेल आज दीपक वरळे आपल्या समोर आला आज आपला दत्तू छोटे बापू लोकांसमोर आला आज दत्तू म्हैसे लोकांसमोर आला कळतं लोकांना की आपण काय करू शकतो किती छोट्या छोट्या गोष्टी होत्या आपण त्या केल्या आणि यशस्वी झाल्या वर्ल्ड बुकमध्ये नोंद झाली मी अध्यक्ष होतो याच्यापेक्षा आपण सर्वांनी ती गोष्ट केली शिर्डीकरांचं नाव वर्ल्ड बुकमध्ये नोंद झालं कमला रुग्वतीचं नाव नाही त्याच्यावर त्याचं नाव आहे शिर्डीची रामनुई वर्ल्ड बुकमध्ये आली ती खरंच आहे ते शिकरा म्हणून होती अख्खं गाव झटून कामाला लागलो होतं महिलांचा प्रचंड सहभाग होता मी त्याशी दीपकला तारू बोलला त्यांना विनंती केली का लावण्याला बसतानी कोणत्याही गावात एवढं सुरक्षित महिला लावणी पाहू शकत नाही त्या शिर्डीमध्ये पाहू शकता तर बॅरिकेटिंग करा व्यवस्थित दोन्हीमध्ये गॅप ठेवा हो। महिलांना आव्हान करा की महिलांनी लावणी आलं ला पाहिजे महिलांनी सगळ्या कार्यक्रमाला का नाटका हजर ना राहिलं पाहिजे विकासने अतिशय उत्कृष्ट नाटक आणलेलं आहे चांगलं आता छत्रपतीचा छावा आपण बघितलेला आहे त्याच्यावरच हे नाटक आहे चांगलं नाटक आहे आपण सगळ्यांनी आपल्या घरच्या महिलांना उपस्थित ठेवलं पाहिजे आणि ह्या रामनवमी ऐतिहासिक झाली पाहिजे हिचं कारण काय आहे की ही रामनवमी साईबाबांनी सुरू केली ही कोणी आधीमध्ये उपस्थित सुरू नाही केली साईबाबांनी जी परंपरा सुरू केली ती आपल्याला पुढे यायची पण ती पुढे येत असताना चांगल्या उद्देशाने यायची तर मी बरंसं बोललो आपण सर्वजण उपस्थित आलात त्या बाप्पू एक सूचना करायची एवढी विनंती सांग सूचना राहून गेली उद्या युवा नेते युवा नेते सुजयदादा विखे पाटील आय वर येणार आय बी म्हणजे रमगावचा गेस्ट हाऊस तिथे रामनवमीच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मिटिंग बोलवलेली आहे तर आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती आहे करतो अकरा वाजता अकरा वाजता सकाळी अकरा वाजता सत्यपदी दीपक सोपनराव यांची निवड झाल्याबद्दल समस्त ग्रामस्थांच्या वतीने त्यांना सत्कार करून शॉल बुके आणलाय बदलून बदलून सगळ्यांनी फोटो काढले तरी चालेल एका वेळेला कर लोटा करण्यापेक्षा आणि उद्या विनंती अशी दीपक सेठ जर उद्या प्रमुख लोकांची यादी जर आपण वाद न होणार असत जर पेपर दिली असती परंतु माझं नाव नाही हे नको वाद टाळण्यापेक्षा ठीक आहे अध्यक्षाचं नाव नाही टाकू आता आपण उपस्थित सर्वांचे मी मनापासून विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल हो शिर्डी कोपरगाव रोड कोकमठान तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय मोफत उपचार व शस्त्रक्रिया एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडम नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी